Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील शेलवड गावातील महिलांनी ग्रामपंचायतीवर दिनांक 2/8/2024 रोजी नळाला पाणी येत नसल्याने महिलांनी हंडा मोर्चा काढलाय. शेलवड गावामध्ये बऱ्याच दिवसांपासून नळाला पिण्याचे पाणी येत नसल्यामुळे महिला चक्क ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून आपल्या संताप भावना व्यक्त केल्या. गावात पिण्याचे पाणी आणि गटारी तुडुंब भरलेल्या तसेच आरोग्य संदर्भामध्ये ग्रामपंचायत समोर पहाड वाचून गावातील महिलांनी मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलं. ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. आमच्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही बोदवड पंचायत समितीवर मोर्चा काढू, त्याला सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायत राहील, अशा संतप्त भावना महिलांकडून व्यक्त होत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.